पमला नाही का तुला? होय बबी, बबी काय रे ये चल म्हणता चंद्र पोग ग माझे चितन पोग आहे. आणि माव म्हणते, माव कशी शेती म्हणते ते बघ कसं नाचते.
झोप.
झोपा ये, झोप झोप इथं, इथं झोप, झोप इथं, झोपा झोप, हा झोप. शिंदड पोडग टोनाच टोनाच, ममाच पोडग चुंदड चुंदड.
बबड्या.
चुंदड पोग आहे ममाचे चुंदड.
बघ आता कसं बोलतोय मला. ए बब्या, बब्या, अं, मम्मी सोडून गेलती ना तुला आई?
मम्मी नाही, बाबा गेलता बाबा.
हो रे.
बाबा रुचीला ना तू घन शेंगायचं.
आईवर रुसलाय ना? हा, रुसलाय.
नाही बाबा म्हणते, बाबा नुच्चे ना तू, बाबा ना
आईवर ना?
बाबा
<laughs> आईवर म्हणले हा म्हणते ते. मग तुला करमलं नाही का?
पमला नाही अच्छू बाई. मग ममाच्या
तुला करमलं नाही का? बरं बरं. मग काय केलंस तू दिवसभर?
झोपला होता का दिवसभर?
काय केलं दिवसभर? झोपला? तू झोपणार आहेस का?
म्हणजे बाई मग काय कंटाळ
खोटं तर इतकं बोलतो तू.
धुमाकूळ घातला का घणात निष्ठ?
बरे खेळला ना? खरं सांग, खेळला ना?
शोध मोहीम केली का?
हा.
शोध मोहीम.
आणि रांगोळीचा बॉक्स कुणी ब्राउनीने काढला होता का?
हो ब्राउनीच काढते, तिला राग आल्यावर काढते ना.
ओ, राग आल्या तुला हाणलं का? अयो, कसं रे बाबड्या, काय पोरगा आहे बाबा हे. आणि तू सारं खरं बोलतो बरं का बाबड्या?
ममाचं ममाचं
तू खरं बोलतो ना सारं? अरे हा, सारं खरं बोलतो पोरग. सा
बरं नाही. हा हाय हाय की मम्मा, हाय हाय झोप.
झोप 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 झोप.
हे काय मम्मा गोंजी काढते.
गथा पड्या कोटाने तर तो करतो सारे आणि दुसऱ्याचे नाव सांगतो रे.
नाही ब्राउनीनीच बॉक्स पाडते म्हणा, दुसरं कोण नाही काढत बॉक्स.
सर ब्राउनी ब्रा ब्राउनीनीच रांगोळीचा बॉक्स काढला ना? हा. <laughs>
आजीबाई हाट हा हाच ना म्हणा बाबा, का तानच देत आहे म्हणा, तो नच देतोय.
आणि बाबड्या, ए ओ ए बाब्या,
झोप नाही झाली का? जंबळी दिली,
झोपतय.
जंबळी दिली हो पोराने.
अरे बाबड्या, आणि तू अं, म, गरीब आहे ना तू? हो. खोड्या नाही ना करत कुणाला?
अजिबात नाही.
अजिबात नाही. लय हुशार आहे तेवढं.
कोंबावरची माशी सुद्धा हलत नाही माझ्या पोवड्याचे. हा
बघ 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 कशा आकड्या मारतोय बाबड्या. ए बाबड्या, तू थापाड्या आहे ना? थापा मारतो ना तू?
नाही म्हणते,
थापाड्या मारतो ना? हो.
नाही नाही म्हणते ग माझी चंद्र पाहुणा नाही म्हणते.
चल उठ, गोळ्या देतो खायला, उठ.
जा खाली गार्डनला फिरून ये.
गार्डनला यायचं का?
जायचं का? ओ बुजू आणायला म्हणून नेलं नाही आज. बघ बाबा खोटं बोल, खोटं बोललं बाबा, खोटं बोल,
दूध आणाय चल, चल दूध आणाय. <laughs> दूध आणाय म्हणलं निघत आहे. चल दूध आणू, चल की.
खोटं बोलतात बाबा, खोटं बोलतात.
मग आपण फिरून येऊ खालून बाबड्या. चल मग उठ, चल. लगेच येतोय बघा आता.
चला चला.
चल उठ रे, अरे उठ चल बाब्या.
चला गार्डनला जाऊ.
बघ ना बाबड्या.
चला.
चल उठ उठ, चल उठ.
चला जाऊ गार्डनला, चला.
<laughs> चल की. ऐका तर कसं बोलतोय बघ.
मला बघतोय बघ, मी उठले का बघतोय, मी उठले का बघतोय हळूच.
<laughs>
मी उठले का बघत होता का तू?
चल दूध आणायला उठ. ऐका हा.
आव.
चल चल उठ, अरे चल उठ बाबड्या. <laughs> बिल्डर आहे ना तू? लय भारी बिल्डर आहे, थापाड्या बिल्डर आहे हो. बघू बाबड्या. चल बरं उठ उठ चल. कसलं डेंजर आहे बा पोरगे. चल उठ, येतो का? ए Babdya, चल उठ. नाही, लाडकं पोरग असत रे. थापाड बुग नुसते गप्पा मारा पाहिजे याला. अं, मांजर आहे का तू? अरे मांजर आहे, मांजर आहे ना तू बाब्या? ए ब- मांजर हे पांढरं मांजर आहे, ससा पण आहे, पांढरं मांजर पस कासव पण आहे. बबी ए
बुवा तुझं बघ.
बघ कसं साफ साफ केलाय.
छच्छ छच्छ आहे ग, छगलं छच्छ आहे, पंदाला छच्छ आहे, माझे पोडग पंदाला छच्छ आहे ग, छच्छ.
ब्रावणे ब्रावणी ए पुरी, ते ते साफसफाई. चल आता गोळ्याच खायला देतो मी यांना. चल ब्रावणे, गोळ्या देतो खायला, चल इकडे चल चल.
डबे द्या.